नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महागाई भत्ता DAची गणना All India Consumer Price Index for Industrial Works AICPIWच्या आधारे केली जाते. मे 2025मध्ये हा निर्देशांक 9.5 टक्क्यांनी वाढून 144वर पोहोचलेला आहे. डिअरनेस अलाउन्स इन्क्रीज गेल्या 3 महिन्यात निर्देशांकात वाढ दिसून आली आहे. मार्च 2025मध्ये तो 143 इतका होता. एप्रिलमध्ये 143.5 आणि आता 2025मध्ये 144वर पोहोचला आहे. जर निर्देशांकातील वाढीचा कल असाच राहिला आणि जूनमध्ये तो 144.5वर पोहोचला तर औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक AICPIची 12 महिन्याची सरासरी 144.17च्या आसपास पोहोचण्याची अपेक्षा आहे. सातव्या वेतन आयोगाच्या सूचनेनुसार समायोजित केल्यास महागाई भत्ता दर 58.85 टक्क्यापर्यंत पोहोचतो. अशा परिस्थितीत सरकार जुलै 2025पासून महागाई भत्ता 59 टक्क्यापर्यंत वाढवू शकते. महागाई भत्ता DA वर्षातून दोनदा सुधारित केला जातो. ही सुधारणा सहसा जानेवारी आणि जुलैमध्ये होते. औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक AICPIच्या 12 महिन्याच्या सरासरीच्या आधारे महागाई भत्ता निश्चित केला जातो. महागाई भत्त्यात वाढ जुलैपासून लागू होईल, परंतु ती सहसा नंतर जाहीर केली जाते. मागील वर्षी सरकारने सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या सणासुदीच्या काळात असे म्हटले बदल केले आहेत. यावर्षी दिवाळीच्या आसपास त्यांची घोषणा केली जाऊ शकते. सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत महागाई भत्त्यात ही शेवटची वाढ असेल, कारण त्याचा कालावधी 31 डिसेंबर 2025 रोजी संपत आहे. सरकारने यावर्षीच्या सुरुवातीलाच आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती, परंतु त्याला आणखी काही त्यामध्ये कोणती प्रगती झालेली नाही. सरकारने अद्याप नवीन आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्याची नियुक्ती केलेली नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.